जनकल्याण मराठी पत्रकार संघाची बागलाण तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून बागलाण तालुका अध्यक्षपदी सचिन सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे. सटाणा येथील झालेल्या बैठकीत विविध पदाधिकारी यांची निवड करून त्यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेची बुलंद तोफ अरविंद सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वात्सल्य रुग्णालयाचे संचालक डॉक्टर सोनवणे डॉक्टर राहुल सोनवणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष देविदास बैरागी, राज्य प्रमुख सल्लागार अनवर पठाण, महिला राज्य अध्यक्ष मनीषा पवार, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या राज्य अध्यक्ष कल्याणी धोंडगे, पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दानी, विश्वस्त गणेश खरोटे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी मालेगाव येथील सतीश खरनार यांची, तर नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी चेतन दानी यांची, तर जिल्हा संघटकपदी गणेश बागुल यांची, जिल्हा सचिवपदी शशिकांत पवार यांची, देवळा येथील आदिनाथ ठाकूर यांची जिल्हा सहसचिवपदी नियुक्ती करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित आरोग्य निवारण समितीच्या राज्याध्यक्षपदी डॉक्टर राहुल सोनवणे यांची, तर अन्याय अत्याचार निवारण समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी करुणा पाटील यांची, पोलीस मित्र समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी मंगेश भामरे यांची निवड करण्यात आली. जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या बागलाण तालुका कार्याध्यक्षपदी प्रशांत भामरे यांची, तर तालुका सचिवपदी संदीप गांगुर्डे यांची, तर जगदीश बधाण यांची तालुका उपाध्यक्षपदी, तर सुनील वाघ यांची तालुका उपाध्यक्षपदी, बाळू बागुल यांची मुल्हेर विभाग प्रमुख म्हणून, राजेंद्र वांडले यांची ठेंगोडा विभाग प्रमुख म्हणून, तर गणेश खरोटे यांची बागलाण तालुका उपाध्यक्षपदी, संभाजी सावंत यांची नामपूर शहराध्यक्षपदी, तर सुनील निकुम यांची शहर संघटकपदी, अशोक शिंदे यांची साल्हेर विभाग प्रमुख, तर निळकंठ जाधव यांची नाशिक शहर संघटकपदी, मनोज पिंगळे यांची सटाणा शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर निळकंठ भालेराव यांची बागलाण तालुका उपाध्यक्षपदी, गोविंद ठाकरे यांची तालुका संघटकपदी एकमताने निवड करण्यात आली. देवळा तालुका जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी महादू मोरे यांची, तर तालुका उपाध्यक्षपदी जितेंद्र आमले यांची नियुक्ती करण्यात आली. पोलीस मित्र समितीच्या बागलाण तालुका अध्यक्षपदी किशोर म्हस्ते यांची, तर तालुका उपाध्यक्षपदी दीपक जाधव यांची, गणेश सावंत यांची तालुका उपाध्यक्षपदी, तर गणेश जाधव यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. अन्याय अत्याचार निवारण समितीच्या बागलाण तालुका अध्यक्षपदी वैशाली बिरारी यांची निवड करण्यात आली. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष मच्छिंद्र साळुंके, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुरेश सुरासे, पोलीस मित्र समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिनेश पगारे, उपाध्यक्ष गोरख सोनवणे, वामन शिंदे, हरिभास्कर, नाशिक शहर कार्याध्यक्ष किरण घायदार यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक चेतन दानी, बागलाण.